अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक लहान पाटणोर आंबेगाव बारडवाडी मुदखेड खैरगाव येळगाव कारखाना तांडा इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते दहावीतील वा उपस्थित असलेले भुजंगराव ढगे जीवन नाईक आनंद पाटील मगरे ओमकार ढगे लहान येथील सरपंच सदाशिव विंगळे उपसरपंच शेख मेहबूब शेख रजाक पत्रकार सुभाष लोणे दत्ताराम लहानकर देशमुख तसेच पाटनूर येथील माजी सरपंच पंढरीनाथ बिराडे महाधन नांदेडकर यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती बो बो मी ग्रामपंचायत लहान याचं उपसरपंच आहे आम्ही आज लहान जिल्हा परिषद शाळेमध्ये आहोत दामिनीताई ढगे यांनी जे उपक्रम केलेला आहे सामाजिक कार्याच्या माध्यमातून पेन आणि वही वाटप करण्याचा कार्यक्रम अतिशय सुंदर वाटलाय मला कारण खूप असे काही गरीब विद्यार्थी आहेत त्यांना या छोट्या मोठ्या गोष्टीची फार गरज राहते आणि ते गरजा त्यानं ज्या त्यांच्या लक्षात आणल्यात ते त्याच्याबद्दल मी मनपूर्वक त्याचं सर्वप्रथम लहानच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आणि पूर्ण लहानच्या जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं त्याचं स्वागत करतो आणि इतकं सांगतो की दामिनी ताईनं जे हातात काम घेतलेलं आहे ते काम जे सामाजिक कार्याच्या माध्यमातून होत आहे ते एकदम अतिशय सुंदर आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये दामिनी ताई आपल्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीसाठी रेसमध्ये आहेत त्यांचं काम बघून आम्हाला सर्वांना असं वाटते की शंभर टक्के पक्षानं त्याचा विचार करावा आणि शंभर टक्के त्यांना तिकीट द्यावं आणि आमच्या डोळ्यासमोर होईल तिथपर्यंत येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्यांना आम्हाला आमदार पाहायचं आहे आणि शंभर टक्के हे आम्ही पूर्ण करू आणि त्याच्या कार्याबद्दल आम्ही सगळ्या लहान ग्रामपंचायतीच्या वतीनं त्याचं स्वागत करतो आणि असंच कार्य हे कार्य काही छोटं नाही आहे जवळपास भोकर तालुक्यामध्ये इतक्या पेनी आणि इतक्या वही जेव्हा के स्वार्थ नाही सध्याच्याला सध्या त्याला तिकीटचं स्वार्थ नाही ना काय आणखीन फक्त रेसमध्ये आहेत भेटल न भेटल ते गोष्ट वेगळी आहे परंतु त्याने जे काम हातात घेतलं ते कामाबद्दल मी त्याचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि पुढील भविष्यामध्ये त्याच्यासाठी आमच्या ग्रामपंचायत तर्फे शुभेच्छा देतो जय हिंद काँग्रेस <laughs> पक्षाच्या तरुण युवा नेत्या दामिनीताई दादाराव ढगे यांनी आपल्या स्वतःच्या वतीनं जे त्या काँग्रेस पक्षाकडून भोकर विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी मागच्या अनेक काळापासून सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे राजकारणामध्ये सक्रिय आहेत त्यांनी या शैक्षणिक वर्षात जिल्हा परिषदेच्या संपूर्ण शाळा आणि शाळेतल्या संपूर्ण विद्यार्थी जवळपास एक लाख विद्यार्थी आहेत या संपूर्ण एक लाख विद्यार्थ्याला मोफत एक पेन आणि दोन वही असं वाटप करण्याचं काम दा दामिनी काही दादाराव ढगे यांच्या वतीने आज वाटप लहान शाळेमध्ये वया वाटपाचा कार्यक्रम झाला या कार्यक्रमासाठी त्यांच्या परिवारातील लोक नागरिक होते कुटुंब होतं आजचे लहानचे सरपंच उपसरपंच शालेय समितीचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष दत्तराव देशमुख त्याचबरोबर गावातील सर्व पदाधिकारी मान्यवर काँग्रेसचे ज्येष्ठ सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते मुलाच्या चेहऱ्यावर एक आनंद पाहून खूप समाधान वाटते काहीतरी विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे बेसिक दर्जा पूर्ण केल्या पाहिजेत असा या दामिनीताईचा या ठिकाणी संकल्प आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी आज वया जवळपास आमच्या शाळेमध्ये साडेसातशे विद्यार्थी आहेत प्रत्येक विद्यार्थ्याला दोन वया एक पेन असं वाटप केलेलं आहे त्यांचं मी गावकऱ्यांच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाचा एक पदाधिकारी म्हणूनही मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो त्या काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवार आहेत भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढू इच्छितात पक्षश्रेष्ठीकडे त्यांची उमेदवारीची मागणी आहे त्यांचा पाठपुरावा असला पाहिजे समाजकार्यात नोंद घेणाऱ्या एक पक्ष देईल त्यांची निश्चित त्यांची दखल घेईल असं या ठिकाणी वाटतंय आणि त्यांचं कार्याबद्दल मी गावकऱ्यांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं अभिनंदन करतो धन्यवाद त्यांच्यावर नाही मग वडिलावर झालेत ना त्यांच्या नाही नाही हे काय झालंय एक नांदेड जिल्ह्यामध्ये इतर कोणी सामान्य कष्टाळू व्यक्ती आणि समाजशील काम करणारं माणसं पुढे येऊच नाही त्याची काटोखोरपणे काळजी घेतली जाते जे की भारतीय जनता पार्टी म्हणजे पूर्वीचे जुने नेते आता विद्यमान असं लोक व्यक्तिगत काही म्हणता येणार नाही ना ना पण एक दादाराव ढगे पाटील दामिनीताई ढगे यांचे वडील दादाराव ढगे पाटील यांच्यावर सातत्यानं काही ना काही करण्याचं खोटे गुन्हे दाखल करण्याचं किंवा खुन्हे दाखल करून त्यांना जेरी सांगण्याचं की या निवडणुकीत त्यांनी मदान देऊ नये असा संकल्प या ठिकाणी त्यांचा दिसतोय मनोजय दिसतोय पण असं काही होणार नाही हे दादाराव ढगे काय एक परिपक्व आणि एक समाजशील व्यक्तिमत्व आहे संघर्षातून पुढे आलेला माणूस आहे आणि त्यांची मुलगी ताई यांना काही हे नवीन नाही आणि संघर्ष हाच प्रत्येकाच्या जीवनात आहे संघर्षाला भिवून चालत नाही त्यांनी पक्षाकडे मागणी केली पक्षाने जर उमेदवारी त्यांना दिली तर त्यांचा निश्चित या ठिकाणी त्यांना फायदा होईल समाजकार्याचा